ओम शांती. दहा नोव्हेंबर दोन हजार सतराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे आपल्या श्रेष्ठ स्वमानाच्या नशेत राहून असंभवला संभव करून बेफिक्र बादशाह बना. आज बापदादा आपल्या श्रेष्ठ स्वमानधारी विशेष मुलांना पाहत आहेत. एकेका मुलाचा स्वमान इतका विशेष आहे की विश्वामध्ये अशी कोणतीच आत्मा नाही. विश्वातील आत्म्यांचे पूर्वज मुलं आहेत आणि पूज्यही आहेत. साऱ्या सृष्टीच्या वृक्षामध्ये, जळमध्ये ब्राह्मण मुलं आधारमूर्त आहेत. साऱ्या विश्वाची पूर्वज पहिली रचना आहेत. बापदादा म्हणतात, लहान असो मोठा असो, प्रवृत्तीवाले असो, प्रत्येकाची वेगवेगळी विशेषता आहे. आजकाल कितीही मोठे मोठे सायन्सवाले दुनियाच्या हिशोबाने विशेष जे प्रकृती जीत बनले, चंद्रापर्यंत जाऊन आले, पण इतकी छोटीशी ज्योती स्वरूप आत्म्याला ओळखू शकले नाही. आणि इथे लहानसा मुलगाही म्हणतो मी आत्मा आहे, ज्योतिबिंदूला जाणतो, नशेने म्हणतो मी आत्मा आहे. संन्याशांनी म्हटले आहे की परमात्माला भेटणे खूप कठीण आहे आणि प्रवृत्तीवाले आव्हान करतात की आम्ही सगळे प्रवृत्तीमध्ये राहत असताना, सोबत राहत असताना पवित्र राहतो, कारण आमच्यामध्ये बाप आहे. म्हणून दोन्ही सोबत राहत असताना सहज पवित्र राहू शकतात, कारण पवित्रता आमचा स्वधर्म आहे.
परधर्म कठीण असतो, स्वतःचा धर्म सहज असतो. लोक म्हणतात आग आणि कापूस एकत्र राहू शकत नाही. कितीही मोठे सेठ स्वामी आहेत, पण एका अलफला जाणले नाही. छोटीशी बिंदी आत्म्याला जाणले नाही. आणि मुलांनी जाणले, निश्चय आणि नशेने म्हणतात, मी आत्मा आहे, मी परमात्माची संतान आहे. हिम्मते बच्चे मददे बाप आहे. मुलांमध्ये हिंमत असली तर बाबा मदत करतातच. म्हणून जगामध्ये ज्या गोष्टी असंभव वाटतात त्या ब्राह्मण मुलांसाठी सहज आणि संभव बनल्या. नशा राहतो की आम्ही परमात्माचे डायरेक्ट मुलं आहोत. या नशेमुळेच, निश्चयामुळेच परमात्माचे मुलं असल्यामुळे मायापासून वाचलेले आहेत. परमात्माची संतान बनणे म्हणजेच सहज वाचणे, सहज सुरक्षित राहणे आणि सगळ्या विघ्नांपासून, समस्यांपासूनही दूर राहणे. सायलेन्सची शक्ती आणि परिवर्तन शक्तीला कार्यात लावल्यामुळे आणि निगेटिव्हला पॉझिटिव्हमध्ये परिवर्तन केल्यामुळे विघ्नांपासून, मायापासून दूर राहता येते. सायलेन्सच्या शक्तीने समस्येला समाधान स्वरूप बनवता येते. कारणाला निवारण रूपात बदलवून टाकता येते.
एकच शक्ती नाही तर सर्व शक्तिया परमात्माचा वरसा म्हणून मिळाला आहे. म्हणून बापदादा रोज म्हणतात, रोज मुरलीमध्ये ऐकता, बाबांची आठवण करा आणि वरशाला आठवण करा. वरसा आठवला पाहिजे. वरसा आठवला की बाबांची आठवण सहज येते. प्रत्येक मुलाला रुहानी नशा आहे. मनापासून गीत निघतात, पाना था वो पा लिया. आणि या नशेची निशाणी आहे बेफिकीर राहणे. बापदादा म्हणतात, जर काही कोणत्या प्रकारचे ओझे असेल तर बापदादांना देऊन टाका. बाप सागर आहे, सगळे ओझे समावून जाते. बाबा म्हणतात, मिठे गोड गोड मुलांनो, साक्षीदृष्टाच्या स्थितीवर स्थितीच्या सीटवर सेट व्हा आणि सीट होऊन खेळ बघा, खूप मजा येईल. वाह, त्रिकालदर्शी स्थितीच्या स्थितीवर सेट व्हा. सेट राहत नाहीत म्हणून अपसेट होतात. तीन गोष्टी परेशान करतात, चंचल मन, भटकणारी बुद्धी आणि पुराणे संस्कार. बापदादा म्हणतात, तुम्हा श्रेष्ठ आत्म्यांचे पुराणे ते पुराणे संस्कार म्हणजे अनादी आणि आदी संस्कार आहेत. बाबा जो की तुमच्यासोबत नेहमी कंबाईंड आहे, त्याला कंबाईंड समजून सहयोग घेत नाही. कंबाईंडचा अर्थ आहे वेळेवर मदत करणारा, पण वेळेवर मदत न घेतल्यामुळे मध्यचे संस्कार महान होऊन जातात.
बापदादांची हीच इच्छा आहे की पूजनीय आत्म्यांचे विशेष लक्षण आहे दुवा देणे. नेहमी दुवा द्यायला पाहिजे. अनादी संस्कार आहे दुवा देणे. आतापर्यंत मुलांचे जड चित्रही दुवा देत आहेत, तर चैतन्य पूज्य आत्म्यांना दुवा देणे हा सहज संस्कार असायला पाहिजे. नेहमी लक्षात ठेवा, मी पूज्य आत्मा आहे. मी बापाच्या श्रीमतवर चालणारी विशेष आत्मा आहे. ही स्मृती नेहमी नेहमी आणा. बापदादा म्हणतात, सफलता मुलांच्या गळ्यातील हार आहे. बाबांच्याही गळ्यातील हार मुलं आहेत. बाबांनी आठवण करून दिली की कधीच हार खायची नाही, हरायचे नाही. असा संकल्प करायचा आहे. बाबांच्या प्रेमामध्ये माया कितीही तुफान आणेल तरी मास्टर सर्वशक्तिमान आत्म्यांच्या पुढे तुफान पण तोहफा म्हणजे बक्षीस बनून जाईल. हे वरदान नेहमी लक्षात ठेवायचे आहे. जेव्हा वाटेल तेव्हा स्वतः अशरीरी बनून फरिश्ता स्वरूप बनण्याची एक्झरसाइज, व्यायाम करत राहायचे आहे. आत्ताच ब्राह्मण, आत्ताच फरिश्ता, आत्ताच अशरीरी. चालता फिरता कार्य करत असताना एक मिनिट दोन मिनिट काढून अभ्यास करायचा आहे. ओम शांती.